हॅलो फ्रेंड्स, मी ऐश्वर्या प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आले आहे ठाण्यामध्ये आणि याचं कारण खूप खास आहे. सध्या आता उन्हाळा वाढतोय, त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये काही नवीन लुक किंवा grooming tips तुम्हालाही हव्या असतीलच ना? येस, आणि आज आपल्यासोबत आहे तुम्हा सर्वांची लाडकी अभिनेत्री monalisa bagal. ती आणि तिच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीसोबत आज आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत आहे मोनालिसाची ताई अश्विनी बागल. तुम्हा दोघींचंही खूप खूप स्वागत आहे प्लॅनेट मराठीमध्ये.
Thank you.
तुम्ही दोघी खूप गोड दिसताय.
Thank you. तू पण गोड दिसतेस.
Thank you so much. आणि मोनालिसा, जसं तू खूप नेहमी छान दिसतेस, तुझी ऍक्टिंग, तुझे सिनेमेही खूप छान असतात.
Thank you.
आणि येस, आता या उन्हाळ्यामध्ये तुला काय, तू सुद्धा आम्हाला काही ग्रूमिंगच्या टिप्स देणार आहेस आणि तुला आज तुझा काय मेकओव्हर करायला आवडेल हे आता आपण जाणून घेणार आहोत.
Yes
तर मग जाऊयात, चलो.
yes yes definitely.
तर मोनालिसा, आता आपण आलोय ठाण्यातील शोएब फॅमिली हेअर सलूनमध्ये आणि आज आता आपण इथे तुझा मेकओव्हर आणि आम-, तुझ्याकडनं आमचे काही टिप्स सुद्धा घेणार आहोत. पण त्या अगोदर तू आता, अ, तुझ्या करिअरकडे येईन मी, की तू अभिनयाव्यतिरिक्त तू आता डिस्ट्रीब्युशनमध्ये सुद्धा आहेस आणि एक बिझनेस, अ, कडे तू पाहतेस, त्याविषयी काय सांगशील?
खरं तर मी अभिनेत्री म्हणूनच या फिल्म इंडस्ट्रीमध्ये आले, परंतु ज्यावेळेस मी काम करायला लागले त्यावेळेस मला सातत्याने एक गोष्ट जाणवत होती, ती म्हणजे मराठी सिनेमांना थिएटर्स मिळत नाहीत.
हम्म.
त्यामुळे मी डिस्ट्रीब्युशन सुरू करायचं ह्याच्या आधी मी डिस्ट्रीब्युशन अर्थात काय असतं नेमकं हे शिकले.
हम्म.
त्यासाठी मी थोडा काळ घालवला अनुप सरांसोबत आणि मग नंतर आम्ही विचार केला की आपण बॉक्स हिट मूवीज नावाने आम्ही डिस्ट्रीब्युशन कंपनी सुरू केली.
हम्म.
आणि मला सांगायला आवडेल जे की मी पहिल्यांदा प्लॅनेटवरतीच सांगते, ह्याच्या व्यतिरिक्त आता आम्ही दोन थिएटर स्वतःचे सुरू केलेले आहेत, जे की आहेत वडूज आणि पुसेगावमध्ये.
हम्म.
सो टचवूड अजून आमचं स्वप्न आहे की ती चेन खूप मोठी असावी आणि मा सिनेमाजने आम्ही हे चालू केलं आहे, एम ए ए मोनालिसा, अश्विनी, अनुप असं जे तिघांचं कॅपिटल आहे.
हम्म.
सो मोनालिसा, आता फायनली आपण ग्रुमिंगला बसलेलो आहोत.
येस.
ओके, आणि जसं मी म्हटलेलं की तू सुद्धा आम्हाला काही टिप्स देणार आहेस, तर मला सांग, तू उन्हाळ्यामध्ये तुझ्या हेअरची स्पेशली आणि स्किनची कशी काळजी घेतेस?
खरं तर डॅन्ड्रफ वगैरे होतो, तुला तर माहिती आहे, स्वेट आला आणि व्यवस्थित हेअर वॉश झालं नाही तर आपल्याला डॅन्ड्रफ होतो.
येस.
सो कर्ड जे आहे ते मी कर्ड अप्लाय करते, कारण त्यांनी डोकं अगदी शांत वाटतं because of curd apply केल्याने.
हा.
सो मी घरी असते तेव्हा मी फार फॅन्सी किंवा असे कुठले केमिकल प्रॉडक्ट यूज नाही करत. कर्ड माझ्या हेअरवरती लेमन आणि कर्ड यूज करते. आणि फॉर स्किन मी जे काय आपलं घर घरगुती आहे ते चंदन पावडर जी आहे ती, आंबे हळद आणि रोज वॉटर आणि थोडं मिल्क आणि जमलं तर लेमन, तर त्याचा लेप करून लावते, ज्याने टर्मरिकमुळे टॅनसुद्धा कमी होते आणि स्किन ग्लो राहते.
हम्म.
सो मी करते वन्स इन अ वीक तर मी करतेच.
ओके, म्हणजे आता मला कळलं की मोनालिसा इतकी गोड का दिसते, त्याच्या मागचं सिक्रेट हे आहे.
<laughs> Yes yes
<laughs> okay, आणि फायनली आता आपला एक अ, छान नवीन मेकओव्हर सुद्धा होणार आहे, पण त्याचबरोबर आता ravrambha नंतर म्हणजे इतकी छान फिल्म तुझ्या वाट्याला आली, सो खरंच तू लकी आहेस.
yes, thank you.
आणि इतकं छान फिल्म नंतर तुझ्या पुढच्या भूमिका कशा असतील? म्हणजे असं कधी कधी होतं की आता तू अ, येईल तो मूवी स्वीकारशील की थोडीशी चुझी होशील की मला हेच करायचंय तेच करायचंय, तू काय ठरवलंयस पुढे?
खूप फिल्म्स केल्या आहेत, you know की मी खूप भूमिका केल्या आहेत याआधी, पण आत्ता मात्र इतकं काम केल्यानंतर एक लक्षात आलं की पैशांसाठी फक्त काम करणं महत्त्वाचं नाहीये, तर चुझी असणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. नाही.
भले माझा रोल एक वीस मिनिटाचा असू दे सिनेमात, पण तो ते पात्र लोकांच्या लक्षात राहणं गरजेचं आहे. तर त्यामुळे त्याच्यासाठी मला ॲज अ अभिनेत्री म्हणून वेगळ्या वेगळ्या भूमिका करता आल्या पाहिजे आणि मला करायला मिळाल्या पाहिजे. So I am waiting for that. आत्ता माझ्यासाठी हे महत्त्वाचं नाहीये की मला महत्त्वाचं म्हणजे तुला माहिती आहे, आता रिसेंटली एक फिल्मसाठी एक पाच सहा दिवसांपूर्वी मला भेटायला आले होते एक डिरेक्टर प्रोड्युसर. त्यांनी मला स्क्रिप्ट ऐकवायच्या आधीच सांगितलं की मॅम तुम्ही खूप पैसे घेता, तर कसं काय. म्हणलं अहो तुम्ही मला गोष्ट तर ऐकवा, मला गोष्ट आवडल्यानंतर पैसे हे नंतर ठरतील, पण पहिलं मला गोष्ट आवडणं गरजेचं आहे.
Doesn't matter. हा.
सो पैसे हे माझ्यासाठी नंतर असतात नेहमी, कारण सिनेमा महत्त्वाचा आहे आणि माझ्यासाठी सिनेमा खूप असं आत्ता सध्याच्या सिच्युएशनला म्हणजे आणि आयुष्यभर जीव की प्राण आहे.
त्यामुळे I am now I am very choosy. पण येस, लोकांना मला आता, लोक मला लवकर नवीन भूमिकेत बघतील.
नक्कीच. आणि आता आम्ही पण आता खूप एक्सायटेड झालोय की आता यानंतर मोनालिसा आणखीन नवीन आणि छान भूमिकेत आम्हाला दिसणार आहे. सो नक्कीच तुझे सगळे फॅन्स सुद्धा एक्सायटेड होतील.
येस.
आणि तू आता जसं म्हणालीस ना की अभिनय किंवा सिनेमा माझ्यासाठी जीव की प्राण, तर मला ना ते विचारायचं आहे तुला की तुझं सॉन्ग असेल आमदार झाल्यासारखं वाटतंय, त्यानंतर तुझी लॉकडाऊन मध्ये आलेली एक सिरियल असेल त्यातली मोनालिसा आणि आता सिनेमांमधली मोनालिसा, ravrambha मोनालिसा, हा सगळा जो तुझा प्रवास आहे, तुझं एक वेगवेगळ्या तुझ्या छटा मला दिसतात, पण मला हे जाणून घ्यायचंय की अभिनयाची मुळात आवड कुठून सुरू झाली, कसं तू वळलीस या क्षेत्राकडे?
खरं तर मी ह्या फील्डमध्ये यायच्या आधी खोटं वाटेल पण मी कधी नाटकही बघितलं नव्हतं लहानपणापासून, किंवा सातत्याने मी सिनेमा बघायला गेले थिएटरमध्ये, फिल्म्स बघितल्या असंही नव्हतं. मी तर म्हणेल स्वामी समर्थांना मी खूप मानते आणि माझ्या नशिबात लिहिलं असेल मी इथे येणार आहे. मला एका एक गृहस्थ होते ज्यांनी की विचारलं, तू सिनेमात काम करशील का? तर मला वाटलं पहिल्यांदा मी मस्करी वगैरे करतायत, कारण त्या टायमाला मी इलेवन ट्वेल्थला वगैरे होते. सो नंतर मग त्यांनी मला विचारलं की तू सिनेमात काम करशील का? आईला सांगितलं तर आईला वाटलं कोणीतरी माझी मस्करी केली. आणि तुला विश्वास नाही वाटणार, ज्या सिनेमासाठी मी गेले तिथे ऑडिशन द्यायला जेव्हा, तेव्हा एक मुठ्ठी आसमान नावाची झी हिंदी झी टी व्हीवरती शिल्पा शिरोडकर मॅमची सिरियल चालू होती आणि ती खूप पॉप्युलर होती, जी मग आम्ही घरी रोज बघायचो.
हम्म.
आणि मी तिथे गेल्यानंतर मी त्यांना पहिल्यांदा बघितलं त्या ऑफिसमध्ये. सो I was shock, म्हटलं मी कुठे आली आहे, काय म्हणजे काय होणार आहे इथे आता.
हा.
आणि मग तिथे रणजित सर म्हणून होते जे त्यांचे, तर त्यांची ती फिल्म होती आणि त्या सिनेमाचे अमोल शेडगे डिरेक्टर होते आणि त्या सिनेमात मला सई ताम्हणकरचं बालपण करायला मिळालं.
हम्म. हम्म. हो.
आणि मी ऑडिशनही नाही दिलं, त्यांनी मला जस्ट बघितलं आणि ते म्हणाले तू सिलेक्ट झाली आहेस.
आणि या निमित्ताने तुझ्या ताईला मला भेटता आलं. हे मग तुमच्यामध्ये असं कधी होतं की नाही की आपण एकमेकींचे कपडे घालतो, एकमेकींच्या वस्तू घेतो, तुम्ही तुमच्यामध्ये हे कसं आहे?
ऍक्च्युली ह्याचं उत्तर माझ्यापेक्षा तुला ताई जास्त चांगलं देऊ शकते.
ताई दे, ओके.
आता तुम्ही जे काही सुंदर माझ्या केसांना करताय तर ते काय करताय हे आमच्या प्रेक्षकांना सांगाल का?
ये हम पम, पमिंग करते हैं एक्चुअली, टॉन्स टॉन्स करते हैं कि इससे शाइनिंग कर्ल्स हो जाता है हेयर को.
ओके. हा. ओके. आणि आता उन्हाळा येतोय, तर उन्हाळ्यामध्ये अ, केसांसाठी काय टिप्स द्याल तुम्ही?
जी.
कसं केस आपण चांगले ठेवू शकतो आणि हेल्दी राहतील केस?
हेल्थी हेयर के लिए सबसे पहले हेयर वॉश अच्छा होना चाहिए हमारा. हेयर वॉश अच्छा रहेगा तो हेल्थी हेयर रहेंगे. शैम्पू, कंडीशनर अच्छे से वॉश प्रॉपरली होना चाहिए हेयर को.
हम्म, हम्म, हम्म.
और ऑयलिंग इम्पोर्टेंट है. ऑयलिंग वीकेंड में एक बार ऑयल बहुत जरूरी रहता है.
ओके.
उससे ड्राइनेस, फ्रिजी ये सब रिपेयर हो जाते हैं हमारे हेयर.
हम्म, हम्म.
और वीकेंड में मंथली हेयर स्पा वगैरह ये कंपलसरी करना रहता है.
अच्छा.
जी.
म्हणजे दर वीकेंडला किंवा मंथ मधून एकदा तरी हेअर स्पा करणं आवश्यक आहे.
हेअर स्पा, जी जी जी.
तर खूप छान टिप मिळाली आहे. पण अ, तुमचं सलॉन खूप छान आहे आणि जेव्हा मी तुमच्या सलॉनमध्ये आले तेव्हा इथे मी पाहतेय की खूप सेलिब्रिटी सोबत तुमचे मला फोटो दिसत आहे.
Thank you. जी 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 यहाँ पे आते हैं, बहुत सारे जन आते हैं, मराठी एक्टर्स, और मैं भी शूट पे जाता हूँ हेयर स्टाइल वगैरह करने के लिए.
याबद्दल काय सांगाल? अच्छा. ओके.
हाँ, और काफी जन आते हैं यहाँ पे.
म्हणजे थोडक्यात हे सेलिब्रिटी हेअर सलॉन आहे असं म्हणायला काही हरकत नाही.
जी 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 जी.
आता तुम्ही जे केलंय तुम्ही प्लीज प्रेक्षकांना दाखवाल का? आणि
येस, हे बघा.
आणि मोनालिसाचा हा जो मेकओव्हर आहे हा तुम्हाला कसा वाटतोय?
एकदम सुंदर. मुळातच ती गोड आहे, त्यामुळे अजून मेकओव्हर नंतर ती अजून अ, गोड वाटते.
<laughs> गोड वाटते. येस. तू आणि तुम्ही दोघेही आज इथे आलात, आम्हाला छान वेळ दिला, छान गप्पा मारला, त्याबद्दल thank you so much. Thank you.
Thank you, thank you.